बायको.
हां.
बरं, तुला देवाला काही मागायचं असेल हा, तर तू काय मागणार देवाला?
हो. तुम्हाला काय वाटतंय?
आता प्रश्न तुझा आहे, तुला काय मागायचं काय नाही ते तू विचार करणार ना.
सगळ्यात आधी माझी फॅमिली सुखात असावी, माझे लेकरं बाळं, माझा नवरा, माझे सासू सासरे सगळे आनंदात राहायला पाहिजे.
हां. हां.
आणि सगळ्यात मेन म्हणजे ना, मला तुमचा आशीर्वाद पाहिजे. मी तुमच्यासोबत या समाजामध्ये ताट मानेनं जगता आलं पाहिजे, स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे, असं मला तुमचा आशीर्वाद पाहिजे असं म्हणलं तरी चालते.
असं. आणि पैसा, धन दौलत, इस्टेट, गाड्या, घोडे, बंगले?
ते काहीच नको आहे मला. माझी सगळी प्रॉपर्टी तुम्ही आहात. माझ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, काय इस्टेट आहे, काय आहे, याला काहीच महत्व नाही. अहो, मला तुम्ही फोर व्हीलर देसाल आणि मला सोडून जाय बरं म्हणसाल कुठे कोणत्या गावाला, त्या गाडीमध्ये मी कुठं जर गेली तर मला काहीतरी किंमत आहे का हो? जर माझ्या शेजारी त्याच गाडीत तुम्ही बसून असते तर मला किती किंमत आहे याचा विचार करावा. आणि खरंच मला तुमच्यासोबतच आयुष्य काढायचंय, तुमच्या खुशीत माझं मरण आलं पाहिजे आणि ते पण तुमच्या आधी मी सुहासिनीने मरली पाहिजे, मेली पाहिजे, एवढंच देवाला खरंच प्रार्थना आहे बरं.
अरे बस एवढंच?
हो, एवढंच आहे.
काय पैसा गिसा काय नको मग?
काहीच नको.
चालते, तथास्तु.